हो काय लागली ठेस लागली. रियांश चालला बापा शेतात आणि रियांशला लागली ठेस. हळू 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 पळू नाही, हळू पळायचं नाही. रस्ता तर खतरनाक झालेला आहे रियांशच्या वावराचा. आहे की रियांश?
मम्मी
आम्ही आता खूप दिवसाने म्हणजे चार पाच दिवसाने चाललो शेतात.
मम्मी
आहे की रियांश?
हा मम्मी खाते खाते मम्मी खाते
हा. आणि रस्ता आमचं शेत आहे एक दीड ते दोन किलोमीटर असेल जास्तीत जास्त. चाललो पाय पाय, आता आला थोड्यावर आमचं शेत. हा बघा रियांश कसा पळतोय माझा.
मम्मा
<laughs> पळू मी पळू तुझ्या मागे? नाही बापा, मी पाय पाय चालते. पळलं की जास्त दम लागतो. रस्त्यानं गाडी नाही घोडी नाही. इकडं अशी तूर वाळली आमच्या इकडे. हे बघा अशी मस्त तूर वाळून गेली. भरपूर तुळी होता लोकायला यावर्षी. पण त्या तुरीला काय नसतो भाव. किती मस्त होऊ द्या, जे आहे ते आहे. सरकारला शेतकऱ्याला देताना गंडात्रीचा गोळा सुटतो त्याच्या हाताला. रियांश
हा
कुठे चालला तू? शेतात चालला?
मम्मी इकडे
हो हो चल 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 चल. ते आबा आहेत तिकडे शेतात काम करताय.
मम्मी इकडे इकडे नाही मम्मा मम्मा इकडे नाही नाही
एवढा रस्ता पार झाला आता. आता इकडे जायचंय आपल्याला, खूप दूर जायचंय अजून. चला. हा बघा आता दुसरा कलवा पार होऊन राहिला. त्या आमच्या शेताला जाऊस तर चार पाच कलवे आहेत असे क्रॉस.
मम्मी
हे बघा कसली झाडी आहे. असल्या झाडीतून माझं पोरग नेवा लागते.
मम्मी
रियांश चल. अरे अरे टाकून दे, ते टाकून दे.
मम्मी
असं रस्त्याने काही बी हुडकत चालते.
मम्मा
चाल दे फेकून दे.
खाना सोने
चल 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 आपल्याला जायचं, चल उशीर होतो चल. <laughs> काही सापडलं की घेतो असं रस्त्यानं. झेंडा सापडला आता माझ्या लेकाला. अरे <laughs> पळा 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 पळा.
सोने नाही सोनेला
<laughs> अरे हुकला झेंडा, हुकला रियांश. अरे अरे तसं नाही करू, चल. रियांश
काय
पायदल आली तेवढी सोन्याची लागली.
आला तू शेतात?
काना
आला तू? अरे बघ रे किती पाखरं आले रे वावरामध्ये.
का
बघ ना किती पक्षी आहे शेतात. बाप्पा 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 बाप्पा.
लाने वाला
हो ना, किती पक्षी आहे शेतामध्ये बघ.
मम्मा लाना गेला
हम्म हा हाव ना, बघ बघ बघ.
मम्मी जाणार जाणार झाला बाप्पा
हम्म कसे हा
ते ऐकून गेलं
<laughs> रियांश आणि रियांशची इंग्लिश.
बाबा बाबा.
चला आपण जाऊ वांग्याकडे आज. कुठे जायचं? तिकडे बघायला. चल, कसे बगळे बसलेत मस्त वावरात. चला चला आपला भाजीपाला बघून येऊ आपण.
मम्मा बाय बाय.
अ पाय भरत भरू दे आता, वावरात आला तर पाय भरणारच आहे ना. पाणी चालू आहे रे इथं गव्हाला.
मम्मी फोन आला.
हा चल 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 पुढे चल चल चल.
आले मम्मा.
कम्मन कुम्मा एवढंच आहे. चल चल दमानी चल. कसे मस्त बगळे बसले तर पाणी पाण्यावर आलेले किडे खायला. बारा टेकायला आला का रे? चल चल चल, बारा टेकायला आला तर मोडू आपण नाका त्याचं. चल टाईम आहे अजून म्हणा, काय टेकायला नाही आला अजून. अगं बाई गे, काय सागऱ्या लागल्या बघा मित्रांनो. तुमच्याकडे काय म्हणता याला? शेंगड्या म्हणता की सागऱ्या म्हणता?
माझी
छोटे छोटे झाडायला माझ्या किती सागऱ्या आल्या. हे बघा कसले सागऱ्या लुंबून गेले खाली.
मम्मी मम्मी इकडे.
हा बघ ना कसे शेंगड्या आल्या मस्त आपल्या शेंगड्याला.
मम्मी इकडे, मम्मी इकडे इकडे.
हो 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 रे हो रे हो रे, चल चल पुढे बघू पुढे बघू. मस्त झाले आपले शेंगड्याचे झाडं, कसल्या भारी झाले बघा मित्रांनो. हे बघा काय म्हणता तुमच्या इकडे याला? आमच्या इकडे याला सागऱ्या म्हणता. ह्याच्यात कांद्याचं रोप कमी आणि गवतच जास्त दिसायले. कोथिंबीर कसली भारी झाली आहे माझी. मेथीची भाजी बी मस्त आली खायला आता. माझं लावलेलं माळवं चार पाच दिवस झालं बघितलं नाही, असं वाटतं खूप दिवस झाले काय बघितलं नाही. लय भारी दिसायला लागले. हे बघा पालक कसा मस्त दिसतोय लावलेला पालक. माझा लसण कसा झाला लसण. <laughs> रियांशला तर लय नवल झालंय वावरात आला तर. रियांश, रियांशला लय नवल झालाय की वावरात आला तर.
मम्मी इकडे इकडे.
हम्म हे बाई इकडे एक दोन ठिकाणी लावलेल्या सागऱ्याच्या झाडाला बी मस्त सागरे आल्या, कसल्या भारी आल्या.
इकडे पाणी. मम्मी काय गेला?
आणि वांग्याचे झाड तर फार कमरा लोक आले. कसलं भारी वाटतंय आज वावरामध्ये.
रियांश खेळायला पाणी. हे बघा माझे वांगे.
तर हा जिंक आणि युरिया नावाचा खत आहे मित्रांनो, हे मिक्स करून आपल्याला गव्हाला टाकायचं आहे.
नाही. खत.
तर चला मग आता कामाला लागूया, ज्या कामासाठी आलो शेतात त्या. तर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग नमस्कार मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.